इथं मी शिमला मिरची बनवते भरून. आता याला आपण असं कट करून घ्यायचं आहे. आता याला आपण असं असं कट करून घेऊया. आता याला आपण असे सगळं काढून घ्यायचे आतमधलं आणि सगळं असंच करून घ्यायचे आपल्याला. इथे मी असं सगळं कट करून घेतलं शिमला मिरची. आता यांना आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. इथे मी कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकलंय. आता आपल्याला या मिरच्या शिमला मिरची परतून घ्यायच्यात अशा तेलामध्ये. सगळीकडून चारी बाजूने आपल्याला यांना चांगलं परतून घ्यायचंय. आता आपण ही शिमला मिरची चांगल्या शेकून घेतली, यांना काढून घेऊया. आता मी त्याच कढईमध्ये तेल टाकले थोडं अजून आणि त्याच्यात आता जिरं टाकूया. जिरं आपण परतून घेऊ चांगलं. आता जिरं परतून झाले, त्याच्यात लसूण टाकूया बारीक चिरलेला आहे आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. दोनच मिरची घेतली, आपण परतून घेऊया. आता त्याच्यात कांदा टाकते बारीक चिरलेला. कांदा आपण आता परतून घेऊया. आता कांदा परतून झाला, याच्यात आता हळद टाकते मी आणि धनिया पावडर, थोडीशी लाल मिरची. आता आपण मिक्स करून घेऊ असं चांगलं परतलं का याच्यात बटाटे टाकायचे आपल्याला. आता इथे मी बटाटे घेतलेत उकडून, आता हे पण टाकून देऊया याच्यात. आणि याला आपण आता सगळं मिक्स करू. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचे चवीपुरतं आणि इथं आमचूर पावडर घेतली मी टाकून देऊया. आणि चांगलं असं मिक्स करून परतून घेऊ आपण याला. आता याच्यात थोडासा बारीक हिरवा चिर मसाला टाकूया. आता याच्यात बारीक कोथिंबीर चिरलेली टाकूया. आता याच्यात मी बा कोथिंबीर टाकली आहे, याला चांगलं असं परतून घेतलंय. आता याच्यात थोडासा गरम मसाला टाकून घेऊया आणि असं आपण सगळं मिक्स करून घेऊ. आता हे आपण काढून घेऊया आणि थंड होऊ देऊ. मग आपल्याला याच्यात शिमला मिरची भरायचं आपल्याला. शिमला मिरची मी आता याच्यात बटाटे भरून घेते. मसाला केला आपण बटाट्याचा, तो भरून घेऊया याच्यात. चांगला आपल्याला याच्यात दाबून असं भरायचंय. हे बघा असं भरून घेतलंय. आता याच्यात बी भरून घेऊया आपण. आता इथे मी कढईत तेल टाकले, गरम करायला ठेवलंय. आता याच्यात आपण शिमला मिरची सोडूया एक एक आणि यांना आपण चांगलं आता परतून घेऊया. आता याला आपण असं पलटून घेऊया सगळीकडून, उलट पुलट करून आपण यांना हे करून घेऊ. हे बघा झाले आता आपलं शिमला मिरचीची भाजी अशी भरून. आता आपण गॅस बंद करूया. तयार आहे आपली भरलेली शिमला मिरची. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.